DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक जिल्हा हा सर्वच अर्थानं समृद्ध जिल्हा असला तरी मात्र नाशिकमधील अनेक तालुके आणि खेडे आजही पाण्यापासून वंचित आहेत. अनेक ठिकाणी माणसांना पिण्याच्या पाण्याची भ्रांत असताना देखील नाशिकच्या चांदवड तालुक्यात असलेल्या कातरवाडी, रापली आणि वडगाव पंगू या परिसरांमध्ये ग्रामस्थ आणि निसर्गप्रेमी हे प्राण्यांसाठी देखील पाण्याची प्रशासनानं व्यवस्था करावी अशी मागणी करतायत. सध्या उन्हाळा सुरू झालाय, मात्र उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच मोठ्या प्रमाणावर उन्हाचा तडाखा जाणवू लागलाय. यात मुक्या जनावरांना पाण्यावाचून आपला जीव गमवावा लागत असल्याचं भीषण वास्तव याआधी देखील अनेकदा समोर आलंय. याचीच दखल घेत निसर्ग मित्र भागवत झालटे आणि चांदवड परिसरातील ग्रामस्थांनी वन परिक्षेत्रामध्ये पानवठे तयार करून देण्याची मागणी प्रशासन आणि वन विभागाकडे केली आहे. दरम्यान वन विभागानं वडगाव रापली, कातरवाडी, तळेगाव रोही या परिसरांमध्ये तात्काळ पानवठ्यांची व्यवस्था करून मूक जनावरांना पाण्यावाचून आपला जीव गमवावा लागू नये आणि पिण्यासाठी पाणी उपलब्ध व्हावं अशी मागणी केली आहे. यामुळे प्राण्यांचं मानवी वस्तीतील पाण्याच्या शोधार्थ होत असलेला वावर देखील थांबेल आणि प्राण्यांकडून माणसांवर केली जाणारी इजा देखील आटोक्यात येईल अशी शक्यता वर्तवली जाते आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.